येवला लासलगाव मतदार संघातील सत्यगाव या ठिकाणातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने? नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण येवला लासलगाव मतदारसंघातील सत्यगाव या ठिकाणी आलो आहोत. जाणून घेऊया मतदार राजाच्या काय काय प्रश्न आहेत. चला, तर येवला झालो आहोत सत्यगाव या गावी. बघूया जनतेचा काय कौल आहे. आमदार कसा असावा आणि त्यांनी काय विकास केले पाहिजे?
आमदार असा असावा की त्याने तालुक्याचा विकास केला पाहिजे. त्यानंतर तालुक्याचा विकास होऊन सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे, जेणेकरून रस्ता, पाणी आणि वीज या मूलभूत गरजा ज्या असतील त्या त्या तालुक्याच्या प्रतिनिधित्वाने अजून उपस्थित केलेला प्रश्न सर्व जनतेचा त्यांनी त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
होणारा आमदार असावा. बघू, आमदार कसा असावा आणि त्याने कोणते कामं केले पाहिजे?
त्यांनी शिवार रस्ते, तसेच लाईट बिल अशा काही किरकोळ गोष्टी, पाण्याच्या योजना, तसेच आपल्या काही रेशन कार्डाच्या समस्या, तसे काही गोरगरिबांना खोल्या खाल्या, असे काही विषय किरकोळ कारकोळ असते, त्याचा असा आमदार असावा असं आम्हाला वाटतं.
गरजा भागवणारा आमदार असावा अशी भावना आहे. बघूया, आमदार कसा असावा?
जनतेचे सर्व प्रश्न सोडवणारा, वेळोवेळी तिथे गेलं आमदारच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या सर्वसामान्याला त्याने जो प्रश्न आहे त्याचा त्याच्यातून उत्तर दिलं पाहिजे. ज्या मूलभूत गरजा आहेत, लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, या सर्व गोष्टी आमदारांनी त्या व्यवस्थित सोडवल्या पाहिजे.
कसा असावा आमदार?
विकास करणार.
असावा.
आमदार हा सर्वसामान्य लोकांचा विकास करणारा, तालुक्याचा विकास केला पाहिजे, खेड्याखेड्यातला विकास केला पाहिजे. उदाहरणार्थ छगन भुजबळ साहेबांसारखा आमदार पाहिजे.
कसा असावा आमदार?
आमदार भुजबळ सारखाच असावा, एकदम उत्कृष्ट आमदार आहे हा.
अच्छा, विकास करणारे आमदार हवे आहे. कसा असावा आमदार?
आमदारांनी ना सध्या शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे आणि प्रत्येक गरजा शेतकऱ्याच्या पूर्ण केल्या पाहिजे. कारण काय, आपण काय म्हणतो, कृषी प्रधान देश आहे आपला, नाही का? कृषी प्रधान देश आहे तर तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे. शेतकऱ्यांचे काय दुःख आहे, काय नाही, ते जाणून घेतले पाहिजे.
भावना आमदारांनी जाणून घेतल्या पाहिजे व त्याला जी मदत लागते, आर्थिक मदत, ती बी केली पाहिजे.